पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा निषेध करत सोलापूर शहर राष्ट्रवादीकडून चार पुतळ्यासमोर दंडाला काळ्या फिती लावून मूक आंदोलन करण्यात आलं.
जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेसकडून चार हुतात्मा पुतळ्यासमोर मूक आंदोलन करत दंडाला काळ्या फिती लावून जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी जोरदार घोषणा देण्यात आल्या. कॅन्डल लावून दोन मिनिटं स्तब्ध उभं राहून श्रद्धांजली वाहण्यात आली. याप्रसंगी राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी प्रमोद भोसले, संगीता जोगदनकर, सुहास कदम, चित्रा कदम, प्रकाश जाधव, विशाल बंगाळे, खलील शेख, साजिद पटेल, महेश कुलकर्णी, दत्तात्रय बडगंची, सुजित अवघडे, आमिर शेख, अनिल छत्रबंद, अय्यूब शेख, श्याम गांगर्डे, आशुतोष नाटकर, वैभव गंगणे, सोमनाथ शिंदे, अल्मेराज आबादीराजे, श्रीकांत वाघमारे, मार्तंड शिंगारे, प्रज्ञासागर गायकवाड, रेणुका मंद्रुपकर, सुरेखा घाडगे, दत्तात्रय बनसोडे, अशफाक कुरेशी, नय्यूम सालार, समदानी मत्तेखाने, इस्माईल शेख, जहीर शेख, रसूल जमादार, श्रेयस घाडे, सागर गव्हाणे, राहुल मेहत्रे, प्रकाश पल्लारे, अविनाश तल्लारे, सोमशेखर साखरे, पवन चलवादी, अनिल सिंगारे, सागर कोळी, सागर गोपीरेड्डी, मॉन्टी शिंगारे, गणेश मेहत्रे, वासू विटे, प्रभू जंगडगी, शिवम सनले, श्रीकांत सोनके, महेश भंडारे, नागेश कोळी, राजू वाकिटेळू यांच्यासह इतर पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
जम्मू काश्मीर येथील पहलगाम या ठिकाणी जो दहशतवादी हल्ला झाला, यामध्ये भारतातील अनेक पर्यटक यांचा मृत्यू झाला. या भ्याड हल्ल्याचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने मी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. जे निष्पाप नागरिक शहीद झाले त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.